पंचवटीत वाहन चोरी करणारा जेरबंद, चार दुचाकी जप्त. पंचवटी परिसरात वाहन चोरी करणाऱ्या संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्हीच्या आधारे गौरी पटांगण येथे ही कारवाई केली आहे. सागर उर्फ सॅगीस रमेश सकट, राहणार पिंपळगाव, हल्ली राहणार द्वारका असे संशयिताचे नाव असून त्याच्याकडून चार दुचाकी जप्त केल्या गेल्या आहेत. पथक दुचाकी चोरी झालेल्या ठिकाणी तपासणी करत असताना सीसीटीव्हीमध्ये अनेक संशयास्पद वस्तू दिसून आल्या आणि त्याचा माग काढत गौरी पटांगण येथे शोध घेतला असता त्याला ताब्यात घेत चौकशी केली. त्याने अल्पवयीन मुलाच्या मदतीनं पंचवटी उपनगर त्र्यंबकेश्वर येथून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. वरिष्ठ पोलीस गजेंद्र पाटील, संपत जाधव, महेश नांदुर्डीकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. संशयिताकडून दुचाकी चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येणार असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस अंमलदार परदेशी बहीकर, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, अंकुश काळे, वायकडे, चितळकर, पवार, महिला पोलीस शिपाई शिंदे आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.